वा वादळ आलं, वादळ आलं. एकेका होडीत, एकेका होडीत तीन तीन मुले, तीन तीन मुले, तीन तीन मुले. तिघ तिघ ते एस. हा चला, तिघ तिघ राहायचं. हा चला. आणि वादळ आलं, वादळ आलं, वादळ आलं. एकेका होडीत, एकेका होडीत चौरे चौघे चौघे. चार चार जण व्हायचं, चार चार जण, चार चार जण झालाय काय? हा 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 चला. हा चला, ए चला. वादळ आलं, वारा सुटला, वादळ आलं, वारा सुटला. एकेका होडीत, एकेका होडीत दोघे दोघे, दोघे दोघे, दोघे दोघे, दोघे दोघे. हा चला. वादळ आलं, वारा सुटला, वादळ आलं, वारा सुटला. एकेका होडीत, एकेका होडीत पाच पाच जण, पाच पाच जण, पाच पाच जण.